तर आजकाल आपण बघतो की पालक बाळाला जराशी सर्दी झाली की लगेच दवाखान्यात आणतात आणि वाफ द्यायची म्हणून सांगतात. तपासायचं नसतं, फक्त वाफ द्यायची असते. आणि वाफेचं औषध कुठलं द्यायचं हे देखील त्यांना माहिती नसतं. त्या मेडिकलमध्ये जातात आणि मेडिकलमधल्या फार्मसिस्टच्या मनाने कोणतंही वाफेचं औषध घेतात आणि दवाखान्यात जाऊन त्याला वाफ देऊन घेतात. एक मानसिक समाधान मिळतं की आपण बाळाला वाफ दिली आहे आणि आता बाळाची सर्दी जाईल. पण तसं नसतं. खरंच वाफ सर्दी झाल्यानंतर देणं गरजेचं आहे का? वाफ नुसत्या सर्दीला वाफ दिली पाहिजे का? आता पहिल्यांदा बघूया की वाफ द्यायची कधी. तर जेव्हा बाळाच्या छातीमध्ये कफ झालेला असतो, न्यूमोनियासारखे लक्षण असतात किंवा बाळाला दम्यासारखे लक्षण असतात, ज्याला की वैद्यकीय भाषेत वीज, रेल्स, रॉंकाय, क्रेप्स अशी नाव आहेत. तर यापैकी जर काही लक्षणं असेल तरच आपण वाफ वाफ देतो बाळाला किंवा डॉक्टर बाळाला वाफ द्यायला सांगतात. पण आता हे जे प्रकार आहेत, वीज, रेल्स, रॉंकाय किंवा क्रेप्स, ही जी लक्षणं आहेत ती अशी कळत नाही. जेव्हा डॉक्टर स्टेथोस्कोपने बाळाची छाती तपासतात तेव्हा केवळ डॉक्टरांना समजू शकतं की यापैकी काही लक्षणं बाळाला आहेत का, आणि मग त्या दृष्टीने डॉक्टर निर्णय घेतात की बाळाला वाफ द्यायची की नाही, किंवा द्यायची खरंच गरज आहे का, आणि दिली तर ती कोणत्या औषधाची दिली पाहिजे. त्यामुळं फक्त सर्दी असेल तर बाळाला वाफ द्यायची गरज नाही. जर बाळाला खोकला आहे, ताप आहे आणि छातीत कफ झालेला आहे किंवा आत्ता सांगितलं यापैकी जर काही लक्षणं डॉक्टरांना आढळली तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वाफ दिली पाहिजे. बाळाला खूप खोकला आहे, मग आम्ही मेडिकलमधून औषध घेतो आणि बाळाला खोकल्यासाठी वाफ देऊन घेतो, असं काही पालकांचं म्हणणं असेल, पण असं नाही. बाळाला खोकला असेल पण त्याच्या छातीमध्ये वाफ देण्याची गरज असलेली काही लक्षणं आहेत की नाही हे डॉक्टर स्टेथोस्कोपने तपासतील तेव्हाच कळेल. शिवाय वाफेची औषधं बऱ्याच प्रकारची आहेत, जसं की मी तुम्हाला पूर्वी सांगितलं की साल्बुटॅमॉल, लिव्होसाल्बुटॅमॉल, इप्राट्रोपियम ब्रोमाइड किंवा बुडेसोनाइड यासारखी जी औषधं आहेत यातलं नेमकं कोणत्या औषधाची वाफ दिली पाहिजे, त्याच्या वयाच्या आणि वजनाच्या अनुषंगानं किती डोसनी दिली पाहिजे आणि किती फ्रिक्वेन्सीने दिली पाहिजे हे डॉक्टर्स ठरवू शकतील. त्यामुळे वाफ हा जो प्रकार आहे तो द्यायला सोपा आहे, पण त्याचं शास्त्र खूप सखोल आहे आणि त्यामुळेच बाळाला केवळ डॉक्टरांना तपासल्यानंतर त्यांच्या सल्ल्यानेच वास वाफ दिली पाहिजे. वाफ देण्यासाठी जी काही औषधं वापरली जातात, ज्या रेस्प्युल्स येतात त्याच्यामध्ये साल्ब्युटॅमॉल, लिव्होसाल्ब्युटॅमॉल, बुडेसोनाइड किंवा फॉर्मोटेरॉल, इप्राप्रो इप्राट्रोपियम ब्रोमाइड किंवा ह्यांच्यापैकी कोणाचंही कॉम्बिनेशन अशा प्रकारची औषधे असतात. तर आता ही औषधे काम कुठं करतात, तर ही औषधं श्वासाच्या नळीवर म्हणजेच ट्रकिया, ब्रॉन्काय, ब्रॉन्क्युअल्स याच्यावर काम करतात, जे की छातीमध्ये असतात. पण सर्दीचा त्रास हा नाकामध्ये असतो. ह्याचा अर्थ की जिथं ही औषधं कामच करणार नाहीयेत म्हणजे नाकामध्ये, तर अशा ठिकाणच्या आजाराला या औषधाची वाफ देऊन काही उपयोगच नाही. म्हणजे सर्दी जो आजार की नाकामध्ये असतो अशा आजाराला वाफेची औषधं जी छातीमधल्या श्वासाच्या नळीवर काम करतात अशा औषधाची वाफ देऊन उपयोगच नाही. त्यामुळं नुसत्या सर्दीला जेव्हा पालक वाफ देतात बाळाला, तो केवळ त्यांच्या मनाच्या समाधानाचा विषय असतो. प्रत्यक्षात पाहता त्याचा काही उपयोग होत नाही बाळाला. फक्त वाफ देताना बाळाची विनाकारण अँझायटी वाढते, बाळ किरकिर करतं, म्हणजे गरज नसताना आपण बाळाला वाफ देतो. आता या औषधांचा बाळाला काही त्रास होऊ शकतो का? तर गरज नसताना जर ही औषधं अतिप्रमाणात दिली गेली, काही पालक मी बघतो सकाळ संध्याकाळी येऊन नुसत्या सर्दीसाठी वाफ घेऊन जातात दवाखान्यातून. आता गरज नसताना त्याला त्या औषधांची वाफ देतात, त्यांना सांगितलं तरी ते ऐकत नाहीत. मग आता या औषधांचा तर विनाकारण वापर केला गेला तर बाळाला हातापायांची थरथर होणं, छातीमध्ये धडधडणं यासारखे साईड इफेक्ट होऊ शकतात. आणि त्या साईड इफेक्टमुळे बाळ नुसतंच रडत राहील, किरकिर करत राहील, त्याला ते व्यक्त नाही करता येणार, पण हे पालकांना समजत नाही. त्यामुळं मी नेहमीच सांगतो, नुसत्या सर्दीसाठी वाफ देऊ नका. खोकल्यामध्ये सुद्धा डॉक्टरांनी तपासल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्यांनी सांगितलेल्या औषधाची आणि त्यांनी सांगितलेल्या फ्रिक्वेन्सीने वाफ द्या. तर वाफ देण्याची औषधं तर आहेत, ती कळाली, डॉक्टरांनी लिहून पण दिली, पण मग वाफ द्यायची कशानं? काही वेळा पालक व्हेपोरायझरचा वापर करतात वाफ देण्यासाठी. म्हणजे कोविड काळामध्ये वाफ घेण्यासाठी ज्या बऱ्याच मशीन्स फेमस झाल्या, ज्या की फक्त पाण्याची वाफ करून तोंडावर मारतात, तर ज्याला की आपण व्हेपोरायझर म्हणतो, तर त्या व्हेपोरायझरचा औषधाची वाफ द्यायला वापर करू नका. औषधाची वाफ देण्यासाठी नेब्युलायझर ह्या उपकरणाचा वापर केला पाहिजे. तर जे की हे असं असतं. आता याच्यामध्ये मास्क असतो आणि ड्रग चेंबर असतं. याच्यामध्ये आपण वाफ घ्यायचं औषध टाकतो आणि हे बंद करून या मास्कद्वारे बाळाला वाफ दिली जाते. तर याच उपकरणाचा वापर वाफ देण्यासाठी केला पाहिजे. तर सारांश काय की फक्त बाळाला फक्त सर्दी असेल तर वाफ देण्याची गरज नाही. जर बाळाला खोकला आहे तरी सुद्धा वाफ द्यावीच असं काही नाही. वाफ द्यायची गरज आहे की नाही हे केवळ डॉक्टर स्टेथोस्कोपने बाळाला तपासल्यानंतरच ठरवू शकतात. जर त्याला निमोनियासारखी किंवा दम्यासारखी किंवा वाफ देण्याची गरज असणारी काही लक्षणं डॉक्टरांना आढळली तरच डॉक्टर वाफ द्यायला सांगतील. आणि डॉक्टरांनी सांगितल्यानंतरच त्यांनी जे औषध सांगितले त्याच औषधाची आणि त्याच फ्रिक्वेन्सीनं बाळाला वाफ देऊन घ्यावी. अन्यथा गरज नसताना आणि प्रमाणाच्या बाहेर जर वाफ दिली गेली तर त्याचे बाळाचे हात थरथरणं किंवा हृदयाचे ठोके वाढणं असे काही साईड इफेक्ट पण होऊ शकतात. त्यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच बाळाला वाफ द्यावी आणि त्यासाठी नेब्युलायझर या उपकरणाचा वापर करावा.